नाशिक शहराच्या सातपूर गावातील अतिप्राचीन भवानी मातेचा यात्रोत्सव दरवर्षी गुढीपाडव्याला मोठ्या उत्साहात व धूमधडाक्यात साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने याही वर्षी भवानी मातेच्या यात्रा उत्सवात बारा गाडा ओढण्याचा उत्सव प्रसिद्ध आहे. येत्या तीस मार्च रोजी गुढीपाडव्याच्या निमित्ताने भवानी मातेचा यात्रोत्सव सातपूर गावात मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. त्याच अनुषंगाने यात्रा कमिटीने जय्यत तयारी देखील केली आहे. तसेच पोलीस प्रशासन व इतर विभागाने देखील या यात्रा उत्सव काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये, भाविकांना कोणता.
पाडव्याच्या दिवशी होणाऱ्या बारा गाड्या उत्सवाच्या अनुषंगाने आज सर्व गावकऱ्यांच्या बरोबर आणि पोलीस प्रशासनाच्या बरोबर सर्व रूट मार्गाची या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली आहे. आमच्या बरोबर एम एस सी बीचे अधिकारी आहेत, महानगरपालिकेचे अधिकारी देखील या ठिकाणी आहेत. पूर्ण रूटची आज पाहणी झालेली आहे. रूटमध्ये काही अडथळा आहे का, वायरिंगच्या अनुषंगाने काही प्रॉब्लेम आहेत का, किंवा इतर कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने बंदोबस्ताचे पॉईंट कुठं कुठं लावण्यात यावेत याबाबतची सर्व खातरजमा आज करण्यात आलेली आहे. आणि येणारा जो उत्सव आहे तो शांततेमध्ये आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये नक्कीच या ठिकाणी पार पडेल अशी मी अपेक्षा व्यक्त करते.
जगदंबा माते की जय.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.